सुधारणेच्या नावाखाली माथाडी कायद्याची मोडतोड करणारे माथाडी विधेयक तात्काळ मागे घेण्यात यावे यासह विविध मागण्यांसाठी मराठवाडा लेबर युनियनच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. तर युनियनच्या वतीनं राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या जुनी पेन्शन योजनेच्या मागणीसाठी बेमुदत संपावर गेलेल्या संपकऱ्यांना पाठिंबा देण्यात आला असल्याची माहिती मराठवाडा लेबर युनियनचे सरचिटणीस साथी सुभाष लोमटे यांनी सांगितलंय. पाहुयात.
सुधारणेच्या नावाने माथाडी कायद्यामध्ये जो बदल घडवून आणण्याचा प्रयत्न सुरू केला आहे त्याच्या विरोधामध्ये आज राज्यव्यापी माथाडी कामगारांचा संप केलेला आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयावरती ठिय्या देऊन सत्याग्रह सुरू केलेला आहे. त्याच्यामध्ये आणलेलं जे विधेयक आहे माथाडीचं विधेयक तात्काळ रद्द करा. माथाडी कायद्याची संपूर्ण राज्यामध्ये काटेकोर अंमलबजावणी करा. त्याचबरोबर शेतकऱ्याच्या हमी भावाचा कायदा करा. महाराष्ट्रातला कांदा शेतकरी अडचणीत आलेला आहे, त्यामुळं जे निर्यात शुल्क आहे ते तातडीनं रद्द करा. माथाडी कामगार असतील, शेतकरी असतील, असंघटित कामगार असतील, यांना म्हातारपण हे सन्मानानं जगता यावं याच्यासाठी किमान पाच हजाराची पेन्शन तातडीनं लागू करा.
सर, जुन्या पेन्शनसाठी आज राज्य सरकारचे सतरा लाख कर्मचारी संपावर गेलेले आहेत, त्यांची मागणी पेन्शनचीच आहे. तुमचा त्यांना पाठिंबा आहे का? आणि आज काय सांगाल सर, कसं बघता तुम्ही आज संपाकडे?
अगदी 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 त्या त्या संपाला खरं तर पेन्शनचा कायदा मुळामध्ये ह्या देशामध्ये याच्यासाठी आला की आयुष्यभर काम केल्यानंतर म्हातारपण देखील सन्मानानं जगण्याचा अधिकार प्रत्येक नागरिकाला आहे आणि त्यामुळं जे कामगार आज कर्मचारी आज संपावरती आहेत त्यांची ती रास्त मागणी आहे. त्याच मागणीला घेऊन आम्ही मोठं आंदोलन देशामध्ये सुरू केलं आणि दोन हजार आठमध्ये सामाजिक सुरक्षा कायदा जो केंद्र सरकारने केला त्याच्यामध्ये पेन्शनचा अंतर्भाव आहे. सरकारला आव्हान करायचं असेल तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या बरोबर तातडीनं चर्चा करा आणि त्यांच्या रास्त मागण्या मार्गी लावा असं आम्ही म्हणू.
तुमच्या आंदोलनाला आज काही फटका बसलाय का सर संपाचा?
आम्हीच बंद केलं असल्यामुळं त्यांचं काम सोपं झालंय असं आम्हाला वाटतं, कारण की शासकीय धान्य गोदामामधले जे गोदामपाल आहेत त्यांनी खरं तर हमालच नाही आहेत, हमाल संपावर गेल्यामुळं आता आम्हाला काम नाही, आम्ही आता संपामध्ये जातो. पण आम्ही रात्री ज्यावेळेस संप मागं घेण्याच्या संदर्भात <coughs> नागपूरवरून घोषणा झाली त्यावेळेस आम्ही आमच्या कामगारांना असं सांगितलं की ज्यांना ज्या ठिकाणी काम आहे काम जिथं चालू ठेवलं जाईल मालकाकडून म्हणा किंवा सरकारी अधिकाऱ्यांकडून, ते काम सुरू ठेवा. मात्र काही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आजच्या या ठिय्या आंदोलनामध्ये सहभागी व्हा.